शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि ही माहिती म्हणजे कांदा पिकाला स्वस्तात मस्त रिझल्ट देणारी महत्त्वाची बुरशीनाशके. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण 5 ते 10 प्रकारची बुरशीनाशके यांची माहिती पाहणार आहोत आणि ही देखील कमी खर्चातली बुरशीनाशके असतील. पण ही बुरशीनाशकं आपण का घेणं गरजेचं आहे तर लक्षात घ्या, कांदा लागवडपासून तर काढणीपर्यंत आपल्याला कांद्या पिकाला सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम येत असेल तर तो म्हणजे कांद्याचे शेंडे पिवळे पडणे, कांदा पिकाला करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग येतात, अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट अशा पद्धतीचे रोग आलेले आपल्याला कांदा पिकाला दिसतात. मग आपण काय करतो, महागातली बुरशीनाशके यांच्याकडे वळतो. पण लक्षात घ्या, काही साध्या आणि स्वस्तात मस्त देखील रिझल्ट देणारी बुरशीनाशके यांचा देखील आपल्याला रिझल्ट येतो. मग या व्हिडिओमध्ये आपण जी बुरशीनाशकं पाहतोय ना, तर यांचे फोटो, यामधील घटक हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपण कांदा पिकाला कोणत्याही स्टेजमध्ये, कोणत्याही अवस्थेमध्ये फवारलं तर 100% जबरदस्तच रिझल्ट येणार आहे. तर ही बुरशीनाशक आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला स्वस्तात मस्त रिझल्ट देणारं पहिलं महत्त्वाचं बुरशीनाशक म्हणजे M45. व शेतकरी मित्रांनो, आपण हे M45 बुरशीनाशक आहे याची कांदा पिकाची लागवड केल्यापासून काढणीपर्यंत देखील फवारणी करू शकतो. आता या M45 बुरशीनाशकाचं प्रमाण सांगायचं झालं, प्रति पंपासाठी 40 ते 50 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं आहे आणि ही आपण बुरशीनाशकाची फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर कांदा पिकाला स्वस्तात मस्त दुसरं महत्त्वाचं बुरशीनाशक सांगायचं झालं तर अँट्राकॉल. व शेतकरी मित्रांनो, आपण या अँट्राकॉल देखील बुरशीनाशकाची फवारणी करू शकतो. कधी कधी आपल्याला ज्या महागातल्या बुरशीनाशकांचा रिझल्ट येत नाही तर ह्या स्वस्तातल्या मस्त रिझल्ट देणारं हे बुरशीनाशक ठरलेलं असतं. त्याच्यानंतर कांदा पिकाला स्वस्तात मस्त दुसरं महत्त्वाचं बुरशीनाशक सांगायचं झालं तर ते म्हणजे सुमिटोमोचं स्वाधीन असेल, याची देखील आपण फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. त्याच्यानंतर कांदा पिकाला स्वस्तात मस्त रिझल्ट देणारं पुढचं महत्त्वाचं बुरशीनाशक म्हणजे रेडोमिल गोल्ड.
हे देखील बुरशीनाशक आहे, याची देखील आपण फवारणी करू शकतो आणि जबरदस्त कांदा पिकाला स्वस्तात मस्त रिझल्ट मिळू शकतो. त्याच्यानंतर कांदा पिकाला स्वस्तात मस्त पुढील महत्त्वाचं जे बुरशीनाशक आहे तर ते म्हणजे साप. हो शेतकरी मित्रांनो, साप ही पावडर आहे, याची देखील आपण फवारणी करू शकतो. जबरदस्तच आपल्या कांदा पिकाला जास्त जर अटॅक असेल तर ह्या देखील बुरशीनाशकाने रिझल्ट हा आलेला बघायला मिळतो. त्याच्यानंतर कांदा पिकाला स्वस्तात मस्त पुढचं महत्त्वाचं बुरशीनाशक सांगायचं झालं तर आपण जे हारू आहे याची देखील फवारणी करू शकतो आणि नंबर एकच रिझल्ट आपल्या कांदा पिकाला घेऊ शकतो. त्याच्यानंतर कांदा पिकाला स्वस्तात मस्त पुढचं महत्त्वाचं जे बुरशीनाशक सांगायचं झालं तर ते म्हणजे अवतार. हो शेतकरी मित्रांनो, या अवतार पावडरची देखील आपण कांदा पिकाला फवारणी करू शकतो आणि जबरदस्तच रिझल्ट आपल्या कांदा पिकाला हा घेऊ शकतो. त्याच्यानंतर कांदा पिकाला स्वस्तात मस्त पुढचं महत्त्वाचं बुरशीनाशक सांगायचं झालं तर हे बुरशीनाशक म्हणजे प्लुटॉन. हो शेतकरी मित्रांनो, या प्लुटॉन देखील बुरशीनाशकाची आपण कांदा पिकाला फवारणी करू शकतो. स्वस्तात मस्त जबरदस्त रिझल्ट देणारं हे बुरशीनाशक आत्तापर्यंत ठरलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला कधी कधी जी महागातली आपण बुरशीनाशक फवारणी करतो यापैकी काही स्वस्तातली देखील बुरशीनाशक आहे, यांचा देखील जबरदस्त रिझल्ट आपल्याला येऊ शकतो आणि मलाही माझ्या कांदा पिकाला आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या मनातील कांदा पिकाविषयी अजून कोणत्या शंका आहे ह्या नक्कीच कमेंट्स करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.